सोलापुरामध्ये मुलाच्या त्रा-सा-ला कंटाळून बहात्तर वर्षीय पित्याने चिठ्ठी लिहून दोरीच्या सहाय्याने शेतातील झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना मल्लेवाडी तालुका मंगळवेढा येथे घडली असून या प्रकरणी मुलगा राजाराम अर्जुन गायकवाड याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार यातील मयत अर्जुन शहाजी गायकवाड वय वर्ष बहात्तर राहणार मल्लेवाडी यांनी त्यांचा मुलगा तथा आरोपी राजाराम अर्जुन गायकवाड हा दारूच्या नशेत घरी येऊन विनाकारण शिवीगाळ करीत असत. वडिलांच्या गच्चीला धरून गळा आवळण्याचा प्रयत्न करीत असतं. या त्रासाला कंटाळून दिनांक एकोणतीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता मल्लेवाडी येथील दौलतसिंग राजपूत यांच्या शेतातील झाडास दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली. दरम्यान मयताच्या खिशात एका चिठ्ठीत राजाराम हा गेले पंधरा दिवसापासून फार त्रास करीत आहे. दोन दिवसांपासून माझा गळा दाबून मला जीवे मारण्याचा प्रयत्न करत होता, तसेच जीवे मारण्याची धमकी देखील देत होता असं त्यात लिहिलं असून त्याला धमकीला घाबरून मी आत्महत्या करीत असल्याचे चिठ्ठीमध्ये नमूद करण्यात आले होते. याची फिर्याद मुलगा जयंत अर्जुन गायकवाड याने पोलिसांमध्ये दिल्यानंतर भादवी कलम तीनशे सहा प्रमाणे आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे.